तर नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत नॅचरल पद्धतीचा shampoo, तोही घरच्या घरी. तर हा shampoo मी चुलीवरती बनवणार आहे, कारण खाली खूप कचरपचर आहे, बडबड आहे, खूप डिस्टर्ब होणार, त्यापेक्षा हा पर्याय मी शोधून काढला. आणि हा shampoo बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे लोखंडाची कढई. तुमच्याकडे कुठलं दुसरं भांडं असेल तर तुम्ही घेऊ शकता, बट लोखंडाची कढई खूप बेस्ट आहे. सो आपण सुरुवातीला हे पाहूया की केस गळती आपली कोणकोणत्या कारणामुळे होते. तर आपण पाहतोय मार्केटमध्ये आजकाल खूप वेगवेगळ्या प्रकारचे shampoo आहेत, पण याचा परिणाम आपल्या केस गळतीवरती होऊन होतो. बरोबर, आपली दैनंदिन जीवनशैलीही बदलत चालली आहे. फास्ट फूड किंवा पार्लरमध्ये जाऊन कोणतीही ट्रीटमेंट न जाणून घेता आपण ती यूज करतो. यामुळे आपले केस खूप ड्राय दिसतात, डॅन्ड्रफ होतो केसामध्ये किंवा केसांना आपल्या फाटे फुटतात, केसही पांढरे होऊ लागतात आणि मग काय केसांच्या समस्या समस्या होय की नाही. आणि याचा परिणाम काय होतो, केस गळती. ही केस गळती फक्त महिलांमध्येच नाही तर लहान लहान मुलांमध्येही दिसून येते. आता आपण जो काय हा shampoo बनवणार आहे तो तुम्ही महिन्यातून एकदा दोनदा असं वापरत चला आणि इतर वेळेला तुमचा नॉर्मल शॅम्पूही यूज करू शकता. यानंतर तुम्हाला हळूहळू याची सवय होईल या शॅम्पूची आणि यामुळे तुमच्या केसातला हळूहळू डॅन्ड्रफ कमी होईल, केसांना एक प्रकारची शाईनही येईल आणि केस मजबूत होतील आणि केस गळण्याची समस्याही कमी होईल. तर पहिल्यांदा आपल्या आजीच्या बटव्यामध्ये गोष्ट येते ती शिककाईची. आजीचं बटवा याकरता म्हटलं कारण आजीच्या बटव्यामध्ये सगळ्या गोष्टी या निसर्गावर आधारितच असतात, कोणतंही त्यामध्ये केमिकल प्रोडक्ट नसतं. आणि ही शिककाई जवळजवळ 70 ते 80 ग्रॅम आहे, जी मी रात्रभर भिजत ठेवली होती. आणि ह्या 2 जास्वंदाची फुलं तेही मी रात्री भिजत ठेवलं होतं. तर आता आपण ही शिककाई फोडून पाहूया की यामध्ये काळ्या रंगाचे सीड्स आहेत आणि ते आपल्याला बिलकुल काढायचे नाही आहेत, फक्त मी तुम्हाला दाखवते इथे. आणि याचा वापर देखील आपल्याला shampoo बनवण्यासाठी होणार आहे. मी हे सीड्ससहितच रात्रभर भिजत ठेवलेलं आहे. आता शिककाईचं महत्त्व आपण जाणून घेऊया. शिककाई म्हणजे आपल्यासाठी खास एक वरदानच आहे. याचं वैज्ञानिक नाव एकेशिया कॉन्सिन आहे. हजारो वर्षापासून केस धुण्याकरता भारतामध्ये शिककाईचा वापर केला जात असल्याचे आढळले आहे. शिककाईमध्ये अँटीऑक्सिडंटसह vitamin A, vitamin C, vitamin K आणि व्हिटॅमिन डी भरपूर प्रमाणात आहे. या व्हिटॅमिनमुळे आपल्या केसांना आवश्यक असणारे पोषण मिळून केस हेल्दी होतात, स्काल्पला आराम मिळतो, म्हणजेच डोक्यावरील त्वचा जर निरोगी नसेल तर केस गळती वाढते, त्याचबरोबर डॅन्ड्रफचीही समस्या होतात. पण शिककाईमध्ये असलेल्या अँटीसेप्टिक गुणामुळे स्काल्पमध्ये जळजळ होणे थांबते, परिणामी केसामध्ये डॅन्ड्रफही होत नाही, केसांच्या मुळांना पोषण मिळते, केस पांढरे होण्याची प्रक्रिया मंदावते. त्याचबरोबर काही जण केसांना कलर करण्यापूर्वी शिककाईचा वापर करतात, कारण शिककाईमध्ये कलर शोषून घेण्याची क्षमता आहे. असे वेगवेगळे गुण या शिककाईमुळे असल्यामुळे शिककाई ही आपल्या सर्वांसाठी एक खरंच एक वरदान आहे. आता नेक्स्ट नंबर आहे आवळा.
तर हा आवळा जवळजवळ 50 ग्रॅम आहे आणि तोही मी रात्रभर भिजत ठेवलेला आहे. पाहू शकताय तुम्ही, खूपच सॉफ्ट झालेला आहे हा आवळा. तुम्ही घरी आवळा आणून वाळवू शकता किंवा तुम्हाला हा वाळलेला आवळा सहज आयुर्वेदिक स्टॉलमध्ये किंवा मेडिकल स्टॉलमध्ये अवेलेबल होऊन जाईल. तर मैत्रिणींनो, हा आवळा खरंच खूप गुणकारी आहे बरं का. असं म्हणतात की पूर्वीपासून ऋषीमुनी आवळ्याचा वापर करतात, कारण या आवळ्यामध्ये 4 किलो संत्र्यामध्ये असणारं सी व्हिटॅमिन इतकंच व्हिटॅमिन ह्या एका आवळ्यामध्ये असतं. तर आहे का नाही कमालीची गोष्ट. हा आवळा केस मजबूत करतो, नवीन केस उगवण्यासाठी मदत करतो. आज हा shampoo बनवण्यासाठी आवळा जितका महत्त्वाचा आहे तितकाच तो आपल्या सेवनामध्येही महत्त्वाचा आहे. म्हणून टाइमपास का म्हणून होईना पण आवळा खात चला. तर आता 3 नंबरला आलेला आहे रिठा. हा देखील एक 50 ग्रॅम आहे आणि मी तो रात्रभर भिजत ठेवलेला आहे आणि हाही सॉफ्ट झालेला आहे. तर मी तुम्हाला फोडून दाखवते. यामध्ये काळ्या प्रकारचे सीड्स असतात, ते आपल्याला बिलकुल घ्यायचं नाही आहेत आणि जो चमकणारा भाग दिसतोय ना तो फक्त आपल्याला घ्यायचा आहे. तर रिठा हे एक नैसर्गिक कंडिशनर आहे. रिठाचा उपयोग हिरा चांदी चमकवण्यासाठी करतात. विचार करा, जर हिरा चांदी जर रिठ्यामुळे चमकत असतील तर आपले केस का नाही बरं चमकणार? तर रिठ्यामुळे केस खूपच चमकदार होतात, मुलायम होतात आणि केस देखील स्वच्छ राखले जातात. तर चला मग आता हा रिठा, शिककाई, आवळा यापासून आपण shampoo बनवणार आहोत. आणि बघा तरी नुसतंच भिजत घातलेला आहे तरी फेस किती तयार होतोय. shampoo बनवण्यासाठी रिठ्याचाच वापर केला जातो. चला तर मग नॅचरल पद्धतीचा shampoo बनवण्यासाठी सुरुवात करूया. तर भिजत घातलेल्या शिककाईचा पाण्याचा रंग बदलला आहे आणि वास तर खरंच खूप छान येतोय. तर चला मी आता चूल पेटवण्याला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, माझं केसवाढीचं रहस्य हा जो व्हिडिओ मी बनवला आहे तो जर कोणी पाहिला नसेल तर खाली लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तुम्ही अवश्य भेट द्या, नक्कीच त्याचा उपयोग तुम्हाला होणार आहे. आणि ज्यांनी हा व्हिडिओ पाहिला आहे, ज्यांनी या व्हिडिओला लाईक केला आहे ते नक्कीच आशा करते की ते प्रत्येक टिप्स फॉलो करत असतील. करताय ना? मला कमेंटमध्ये जरूर सांगा. तर चला फायनली आपली चूल पेटलेली आहे आणि मी चुलीवरती कढई ठेवलेली आहे आणि सुरुवातीला मी आवळा कढईमध्ये ओतते आहे, जो आपण रात्रभर भिजत ठेवलेला आहे. तर यानंतर शिककाई आणि जास्वंद ॲड करते. 3 नंबरला रिठा ॲड केलेला आहे.
जवळजवळ प्रत्येक वस्तू मी भिजत घालताना एक एक ग्लास पाण्यामध्ये घातलेली आहे आणि एक अर्धा ग्लास वरून एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर आपल्याला वाट पाहायची आहे याला उकळी येण्याची आणि मधून अधून असं ढवळत राहायचं आहे. तर पाहू शकताय हळूहळू उकळी यायला लागलेली आहे. तर हा shampoo बनवण्यासाठी कढई थोडीशी अपुरी पडतीये, तर मी यातलं पाणी बाहेर पडू नये म्हणून थोडंसं पाणी यातलं कमी करते. ते हळूहळू नंतर आपण ॲड केलं तरीही चालेल यामध्ये. तर बघू शकता पाण्याचा रंग कसा झालेला आहे. हा shampoo तर खरंच खूप जबरदस्त बनणार आहे. जसजसं तुम्ही हा shampoo use कराल तसतसं तुम्हाला नॅचरल गोष्टीचे महत्त्व लक्षात येईल. हा shampoo use करताना कदाचित असं होईल की तुम्हाला तुमच्या डेली यूज शॅम्पूपेक्षा फेस कमी वाटेल, पण जेव्हा तुमच्या केसांमध्ये ऑइल असेल तेव्हा या नॅचरल शॅम्पूमध्ये तुमचा डेली यूजचा shampoo थोडासा ॲड करू शकता. पण या शॅम्पूचा वापर अवश्य करा. हा shampoo म्हणजे आपल्या केसांसाठी एक पोषणच आहे. तर आता मी हळूहळू यात थोडं थोडं पाणी ॲड करते. चुलीवरती मला हे ऑइल बनवण्यासाठी एक 20 ते 25 मिनटं लागणार आहेत आणि गॅसवरती तुम्हाला मंद आचेवरती ठेवून एक 40 मिनटे तरी लागूच शकतात. आता मी शिल्लक पाणी सगळंच ॲड करते. तर 20 ते 25 मिनिटांनंतर हा आपला shampoo perfect तयार झालेला आहे. तुम्हाला बारीक मंद गॅसच्या आचेवरती 40 मिनटे तरी लागू शकतात. तर आता मी चूल विझवतीये. थोडंसं याला आपण थंड होऊन देणार आहोत. तोपर्यंत चला आपल्या कमेंट्सना उत्तर देऊया.
नमस्कार मंडळी, गरमी खूप वाढते आहे, फॅन मी बंद केलेला आहे कारण आवाज तुमच्याजवळ क्लिअरली पोचणं खूप गरजेचं आहे आणि वरती पत्रा आहे त्यामुळे खूप गरम होतं आहे. हां, मी आज व्हिडिओ बनवते तर आज सकाळीच मला नैनाजी यांची कमेंट आली होती की मी जे मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं आमचं केसवाढीचं रहस्य, यामध्ये जो ऑइल कशा पद्धतीने बनवायचं हे जे सांगितलं आहे तर त्यात त्यांनी विचारलं आहे की कॅस्टर ऑइल म्हणजेच एरंड तेल हे यूज नाही केलं तर चालणार नाही का? तर खरं सांगायचं तर कमेंटपेक्षा म्हटलं आपण व्हिडिओमधूनच उत्तर द्यावं, कारण जर तुम्ही मी त्या व्हिडिओमध्येही सांगितलं आहे की जर तुम्ही बाहेर जाणार असाल तर तुम्ही यूज नका करू, कारण कसं आहे त्याचा थोडासा उग्रवास येतो. पण जर तुम्ही घरी असाल किंवा तुम्हाला दिवसभर लावणं थोडंसं हे वाटतं तर तुम्ही ज्या दिवशी केस धुणार आहात त्याच्या आदल्या रात्री एरंड तेल लावा, कारण एरंड तेल खूप छान आहे, निसर्गाने दिलेला एक आपल्याला नॅचरल पद्धतीचं कंडिशनर आहे आणि केस खूप छान होतात त्याने आणि वाढतात मेन म्हणजे, आणि केस गळण्याचं प्रमाण कमी येतं. आणि काही जण तर आपले जे भुवया आहेत त्याचेही केस विरळ असतील तर त्याच्यासाठीही देखील यूज करतात.
आपली स्किनसाठीही एरंड तेल यूज केलं जातं की ज्यांना डोळ्याच्या खाली असे डार्क सर्कल्स आहेत किंवा काय, तर त्यासाठीही यूज केलं जातं. हे खूप म्हणजे खूप छान आहे. अजून मला बरेच कमेंट होते, त्यामध्ये असेच कमेंट आहेत की शिकाकाई कशी वापरावी, तुम्ही कशी शिकाकाई वापरता हे सांगा. खरं तर मी आत्ता जसं हा काय नॅचरली shampoo बनवला आहे, खरं तर माझ्या आजी पणजीकडून आलेली पद्धत आहे. आता माझ्या मम्माला तितकासा वेळ मिळत नव्हता की ती प्लस जॉबला आहे आणि लगेच मग असं एवढं दिवसासाठी बनवायचं करायचं ते तिला होत नव्हतं. ही प्रोसेस जरा थोडीशी लाँग आहे, त्यामुळं मग ती काय करणार की रात्री भिजत घालणार आणि सकाळी मग ती लगेच आम्ही यूज करत होतो. पण आमची आजी पणजी कसे करायचे की असंच लोखंडाच्या कढईमध्ये ते एकदमच बनवायचं, जेणेकरून ते 15 दिवस कधी कधी महिनाभर पुरेल असं ते बनवत होते आणि मग थोडंसं ते पाण्यामध्ये ॲड करून ते आम्ही वापरत होतो. तर आता ही सेम प्रोसेस बघितला तर तुम्हाला अजिबात बिलकुलच वेळ मिळत नाही, तर तुम्ही हे एकदम बनवून ठेवू शकता. आणि नाहीतर मग घाई गडबडीत मग असंच जसं आम्ही यूज करत होतो आत्तापर्यंत माहेरी मम्मीच्या आमच्या, की बस ते भिजत घालणं आणि उखळणं सकाळी आणि ते अप्लाय करणं डोक्यावरती असं. आणखीन काही तुमचे जर प्रश्न असतील तर मला नक्की सांगा. आणि मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं अजिबात विसरू नका, कारण 60 ते 70% गोष्टी तुमच्याच हातात आहेत, बाकी 20 ते 30% गोष्टी या माझ्या हातात आहेत. तुमचं खाणं पिणं अवलंबून आहे तुमच्या केसवाढीवरती, तुम्ही रेस्ट किती घेताय, रात्री जागरण होतं आहे का, किंवा तुम्ही कुठलं मानसिक गोष्टींचं टेन्शन घेताय का, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. फास्ट फूड खाणं टाळलं पाहिजे जास्तीत जास्त, म्हणजे लाईटली तेवढंच प्रमाण ठेवलं पाहिजे त्याचं, किंवा विटॅमिन असतात ज्यामध्ये आता जसं की संत्रे, आवळे यांचं प्रमाण खाण्यामध्ये असलं पाहिजे आणि नारळ पाणी आलं पाहिजे. आता मी माझ्या दिवसभर म्हणजे जे काय म्हणजे दिनचर्या आहे त्यामध्ये मी काय रुटीन ठेवलं आहे की केस वाढीसाठी, हे मी एका व्लॉगमध्ये तुम्हाला दाखविण्याचा प्रयत्न करीन की तो व्लॉग माझा लवकर यावा. हा व्लॉग थोडासा लेटच झाला, मला हा ॲक्च्युली लवकर बनवायचा होता पण नाही झाला काही कारणास्तव. सो हे मी हळूहळू सांगतच जाईन आणि माझे इतरही व्लॉग येत आहेत, त्यालाही तुम्ही भरभरून प्रेम द्या. माझ्या केसवाढीचं रहस्य या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रेम दिलं आणि या विश्वासाला मी नक्कीच पात्र ठरेन. आणि जे रिअल आहे, जे खरं आहे तेच यामध्ये मी शेअर करते. मला अशीही कमेंट आली होती की जे सत्य आहे तेच सांगा. आता मी हेही दाखवते, माझ्याजवळ ऑइल आहे, टॅबलेट आहे, हेही दाखवते. आणि हे जस्ट मी रात्री सगळं तेल लावलेलं होतं, आज सकाळी हेअर वॉश केलेलं आहे मी. आणि हेअर वॉश आता मी जो हा shampoo बनवलेला आहे तो लगेच तुम्हाला सूट नाही होणार, कारण काय होतं की आपण आत्तापर्यंत बाहेरचे प्रोडक्ट, केमिकलवाले shampoo वापरत होतो, त्याने कसे होतात केस तात्पुरते तरी आपल्याला छान सिल्की छान सुंदर वाटतात. आणि हा shampoo use केल्यानंतर कदाचित तुम्हाला असं वाटू शकतं की खूप सिल्की नाही झाले केस, मनासारखे नाही, पण हळूहळूपणे तुम्ही आत्तापर्यंत जो शॅम्पू यूज करता तोही करा, पण किमान 15 दिवसातून एकदा दोनदा असा हा शॅम्पू यूज करत चला आणि मग हळूहळू तुम्हाला ह्याची सवय होऊन जाईल. आणि जस्ट मी आता माझ्याजवळचं दाखवते होईल. ही विटॅमिन टॅबलेट, हां, आता 4 संपलेल्या आहेत, जस्ट मी आता वापरलेल्या आहेत ह्या. आणि मी एका वेळेस 2 तरी टॅबलेट त्यामध्ये घालतेच. आणि खोबरेल तेल आणि कॅस्टर ऑइल आता संपत आलेली आहे, माझी बॉटल थोडं राहिलेलं आहे. यामध्ये मी ऑइल बनवते आणि शिल्लक असलेलं काय होतं की मुलांसाठी वापरता येतं आणि नेक्स्ट टाईमही मला यूज करता येतं, म्हणून मी यामध्येच एकत्र सगळं ऑइल बनवते. तुम्हाला आणखी काय तुमच्या शंका असतील वगैरे तर मला बेझिझक विचारा.
तर पाहू शकताय शॅम्पू आपला पूर्णपणे थंड झालेला आहे. आणि हा शॅम्पू बनवत असताना किंवा केसांसाठी यूज करत असताना कोणतं प्रिकॉशन घेणं गरजेचं आहे हे मी शेवटी सांगेनच. तर आता हे शिककाई, रिठा, आवळा पूर्णपणे आपल्याला चोळून घ्यायचा आहे. जसं आपण चिंचेची चटणी बनवतो आणि चिंचेचा चोथा आपण शेवटी कसा वेगळा करतो, थोडक्यात आपल्याला हे तसंच करून घ्यायचं आहे. तर हा शॅम्पू बनवत असताना नॅचरल पद्धतीने तयार होणारा हा फेस पाहून खरंच तुम्हीही आश्चर्यचकित व्हाल. तर मी हे आता सगळं दोन्ही हाताने घट्ट पिळून घेते आणि यातला चोथा पूर्ण वेगळा करते. त्यानंतर एका स्वच्छ काचेच्या बरणीमध्ये हा शॅम्पू गाळून घ्यायचा आहे. तर मी आता तुम्हाला या नॅचरल शॅम्पूमध्ये थोडंसं पाणी ॲड करून हा फेस दाखवते. आहे का नाही कमालीची गोष्ट? फक्त ज्यावेळेस तुमच्या केसांना ऑइल असेल त्यावेळेस मात्र तुम्ही थोडासा तुमचा डेली यूजचा शॅम्पू यामध्ये ॲड करू शकता. तर हा आपला नॅचरल पद्धतीचा शॅम्पू झालेला आहे रेडी. तर नक्की तुम्ही याचा उपयोग करा, याचा फायदा 100% होणार. तर आता प्रिकॉशन काय घ्यायचं आहे? तर प्रिकॉशनमध्ये पहिली गोष्ट म्हणजे हँडग्लोव्ज. जेव्हा तुम्ही शॅम्पू बनवणार आहात किंवा केसांवरती अप्लाय करणार आहात तेव्हा हँडग्लोव्जचा वापर अवश्य करा, कारण ज्याप्रमाणे आपण हेअर डाय करतो तेव्हा हँडग्लोव्जचा वापर करतो, कारण का तर आपले हात काळे पडू नयेत. तेव्हा हा शॅम्पू एक प्रकारचा हेअर डायच आहे ज्यामुळे तुमचे हात काळे पडू शकतात. यासाठी हँडग्लोव्जचा वापर अवश्य करा. चला काळजी घ्या आपल्या केसांची. भेटूया एका नेक्स्ट व्लॉगमध्ये.